दर्यापुरात एक असा चेहरा आहे, सर्वसामान्य लोकांना समाजसेवेतून 80% ते समाजसेवा करतात आणि 20% राजकारण करतात. अशा चेहऱ्याला पुष्कळ दिवसात दर्यापुरात त्यांचे नगराध्यक्षपद त्यांना मिळावं अशी जनभावना होती. ते एकदा नगराध्यक्ष पदासाठी उभे सुद्धा राहिले, पण लोकांचा कल हा भारसाकळेकडे किंवा त्यांच्याकडे असल्यामुळे 19 सीट आल्यावर सुद्धा त्यांनी एक सीट त्यांच्या जबड्यातून काढून ते तिथे नगरसेवक झाले. त्यानंतर ते नगराध्यक्षासाठी सार्वजनिक याच्यातून उभे राहिले, पण त्यांना शिवसेनेपेक्षा म्हणजे एकसंघ शिवसेनेपेक्षा त्यांनी जास्त मतं घेतले. तर त्यावेळेस रविभाऊ गणोरकर हा ब्राह्मणी चेहरा असल्यामुळे ते मागं पडले का हे हिंदुत्ववादी चेहरा असल्यामुळे मागे पडले, तो संशोधनाचा विषय आहे. तरी आज जे तुम्ही वेळेवर शिंदे सेनेत प्रवेश केला, आता तुम्हाला शिंदे सेनेकडून अपेक्षा काय आहे?
अपेक्षा याने विकास करताना दर्यापूरचा नगर मी नगराध्यक्ष कधी झालो झालो म्हणजे होणार असं 100% मला शाश्वती आहे. जनतेवर मला विश्वास आहे, आमच्या जनतेवर. पण शिंदेसोबत सामील झाल्यामुळे मला ते जास्तीत जास्त आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नगर विकास खातं असल्यामुळं, उपमुख्यमंत्री साहेब असल्यामुळं जास्तीत जास्त निधी दर्यापूर शहरासाठी ते आणू शकतात. निधी मिळेल.
म्हणजे सत्तेत जो पक्ष असला, जी अजित पवारची रणनीती होती तेच तुम्ही रणनीती इथं उपयोगात आणून राहिले आणि या दर्यापुराचा विकास कसा होईल याकडे तुमचं कटाक्षानं लक्ष आहे. येणाऱ्या काळात समजा आपण नगराध्यक्ष झालात आणि जे दोन्ही शिवसेनेत दुफळी आहे हे कशी काय मिटवसाल?
दुपडी कसं आज वादविवाद हरेक पक्षामध्ये असतात, गटबाजी असते. मी तर 100% कोशिश करणार किंवा दोन्ही गट किंवा या पक्षात शिंदे सरकारच्या पक्षातले गट असेल किंवा विरोध वास असेल एकमेकाचं, ते आम्ही कोशिश करू बा जोडवायची कोशिश करू.
दोन्ही भारसाकडे हटाव ही मोहीम सध्या दर्यापूर तालुक्यात चालू आहे, याचा आपल्याला कितपत फायदा होईल?
मी याच्या अगोदर पण दोन्ही भारसाकडेच होते. मागच्या जे निवडणूक झाली नगर परिषदची त्यावेळेस पण दोन्ही भारसाकडे होते. मी ज्यावेळेस नगर सेवक म्हणून झालो, एकटा आलो, तर त्यावेळेस दोन्ही भारसाकडे मला पाळायसाठी त्यावेळेस प्रयत्न केलं त्या लोकांनी.
त्यावेळेसच्या परिस्थितीने आणि आजच्या परिस्थितीत शिंदे साहेबाचा पक्ष तुमच्या सोबत आहे, आज तुम्हाला काय वाटते? मागच्या निवडणुकीत आणि आता या निवडणुकीत काय फरक वाटतो?
त्यावेळेस मला माझ्यासोबत जे शिवसैनिक होते ते त्यावेळेस सोबत नव्हते माझ्या. आज ते जॉईन झाले, मी त्यांच्यासोबत जॉईन झालो, तर त्याने प्लस झाले मला. तर त्या प्लसमुळे मला जास्तीत जास्त अजून तो फायदा मिळू शकतो.
तुम्ही हाच पक्ष का निवडला?
हा पक्ष हिंदुवादी आहे म्हणून निवडला, कारण की एकनाथजी शिंदे याने उद्धव ठाकरे साहेबापासून दूर गेले, कारण की उद्धव ठाकरे साहेब हे सर्व धर्म समभाव म्हणून ते वागत होते, पण एकनाथ शिंदे त्यांना आवडलं नाही म्हणून ते वेगळी चूल त्यांनी मांडली, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत सामील झालो.
तुम्ही बोलताना एकनाथ शिंदे यांनी सर्व उद्धव साहेब यांनी सर्व धर्म समभाव यावर त्यांनी ते त्यांची पक्ष उभा केलेला होता किंवा त्यासोबत गेले. तुम्ही मगाशीच म्हटलं की मुस्लिमांना मी सोबत घेऊन निवडणूक लढेल किंवा ते आले तर मी त्यांचा, मग उद्धव साहेबांनी सुद्धा तेच केलं ना.
मी असं बोललोच नाही. मी मुस्लिम समाज माझ्यासोबत निवडणुकीत राहणार मी असं कधी बोललोच नाही. कुठे हे म्हटलं की मी ज्यावेळेस समाजसेवा करतो, ज्यावेळेस कोणा गरिबांचं काम असेल किंवा मग ग्रामीण दवाखाना असू दे किंवा पोलिटिशियन असू दे किंवा एखादं विकास काम असू दे, तर त्यावेळी मी कोणती जात नाही काम करताना. पण ज्यावेळेस मी इलेक्शन येते किंवा मतदान मागतो, मी एक हिंदू धर्म म्हणून, हिंदू संघटन म्हणून मी मतदान मागतो. काम करताना मी हिंदूवादीच आहो, शेवटपर्यंत हिंदूवादी म्हणून राहणार. पण एखादा कोण गरीब आला, त्या गरिबाची जात नाही पाहिल्या जात काम करताना, म्हणून मी ते काम करतो.
तुम्ही समाजसेवा आणि राजकारण हे दोन वेगळे वेगळे समजता का?
आणि समाजसेवा मी 80% समाजसेवा असते, 20% मी राजकारण करतो. राजकारण करताना मी जातीभेद पाहत नाही किंवा समाजसेवा करताना जातीभेद पाहत नाही. पण मी 25 वर्षापासून एक कट्टर हिंदूवादी म्हणून संबोधले गेलेलो. राष्ट्रवादीचा पक्ष असतानाही मी त्यावेळेस मी हिंदूवादी म्हणून राहिलेलो.
आणि मग उद्धव साहेब काँग्रेससोबत गेले तर तुम्ही तो पक्ष सोडला किंवा त्या पक्षाचा द्वेष करता, पण राष्ट्रवादी हाही समजा सेक्युलर पक्ष गिनला जात होता.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मी त्यावेळेस होतो. त्यावेळेस मी आमच्यासोबत राष्ट्रवादी असताना आमचे नगरसेवक मुस्लिम समाजाचे एक नगरसेवक पण होते निवडून आलेले. तर त्यावेळेस मी नगरसेवक म्हणून होतो त्यांच्या. राष्ट्रवादी पक्ष कसा पक्ष हा राष्ट्रवादी हा सर्व धर्म पक्षाचा पक्ष होता राष्ट्रवादी पार्टी.
मी अगोदरच म्हटलं की उद्धव साहेब यांनी सर्व धर्म समभाव केला म्हणून त्यांना सोडलं, पण आज तुम्ही ते म्हणता की राष्ट्रवादी पक्ष सुद्धा सर्व धर्म समभाव या विचाराचा आहे, मग तुम्ही हिंदुत्ववादी विचाराचे कसे?
मी त्यावेळेस त्या स्टार्टिंगला मी बजरंग दल सोडल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. पण त्याच्या काला मी पक्ष प्रवेश झाल्यानंतर मी स्वतः नगरसेवक उभं राहिलो. मग नगरसेवक असताना माझ्यासोबत माझ्या फाईटला मुस्लिम समाजाचे एक व्यक्ती होते.
आम्ही लहानपणापासून पाहत होतो, जेव्हा शिवसेनेच्या 19 सीट आल्या तेव्हा सुद्धा अनिभिक्त दर्यापूरचा सम्राट नगर परिषदमध्ये ते म्हणजे प्रदीप भाऊ मलीच होते. हिंदुत्व म्हणजे कशाला हे त्यांच्याकडून शिकण्याजोगी गोष्ट आहे. ते जे बजरंग दलाचे इथलं ते कार्यकर्ते होते किंवा मेन होते, अशा वेळेस आज त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी शिंदे सेनेत प्रवेश केला. येणाऱ्या काळात नक्कीच प्रदीप भाऊ मलिये हे नगराध्यक्षाचं उमेदवार नक्कीच नगराध्यक्ष होतील आणि आपल्या दर्यापुराचा विकास हा भरभराटून होईल असं म्हणण्यास काही हरकत नाही. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश.